नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या 5 जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता पारू किचनमध्ये जाते आणि ढसाढसा रडू लागते. अहिल्याने जे काही स्टेटमेंट पास केलेलं असतं त्याच्याबद्दल ती विचार करत असते आणि तेवढ्यातच मागून ही दामिनी येते आणि तिला जोरात भॉ करते आणि हसू लागते. बोलते, पारू काय झालं, घाबरलीस का? आणि मला एक सांग, कसला विचार करतेयस? किर्लोस्कर घराण्याची मालकीन होण्याची स्वप्न पाहतेस का? का पुढील अहिल्यादेवी होण्याची स्वप्न पाहतेस? पारू बोलते, नाही नाही अहो, मी असा स्वप्न देखील विचार नाही करणार. तेव्हा दामिनी बोलते, मला चांगलंच माहितीये, तू गावाकडून आलीस, मी सुद्धा गावाकडून आलीये आणि गावाकडून आलेल्या मुली असाच विचार करतात. आणि त्या दिवशी वहिनींनी मला तुझ्यामुळे कानाखाली मारली ते मी अजून विसरली नाहीये आणि याचा तर मी बदला घेणारच, तेही तुला रस्त्यावरती आणून. तुला माहितीये का, माझ्याकडे एक फार मोठा हुकमी इक्का आहे. तुझा आणि आदित्यचा लग्नाचा व्हिडिओ मी वहिनींच्या समोर आणणार आहे आणि मग बघ तुझी कशी फजिती होते ते. तेव्हा पारू बोलते, please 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 Damini madam, असं करू नका, नाहीतर देवी आईला खूप त्रास होईल. तेव्हा दामिनी बोलते, गबस ग, जा माझ्यासाठी गरम दूध घेऊन ये, चल निघ. तर आता सीन चेंज होतो. दुसऱ्या दिवशी पारू सकाळी सकाळी उठते, आंघोळ करते, तुळशीची पूजा करते, तिला पाया पडते, तिचा नमस्कार करते आणि हळूच आता तिचं मंगळसूत्र बाहेर काढते, त्याला हळदी कुंकू लावते, मंगळसूत्राच्या सुद्धा पाया पडते आणि हळूच त्याला ड्रेसमध्ये लपवते. ती आता आईच्या फोटो समोर जाते आणि बोलते, आई बघ, तुझी ही लेक तुझे संस्कार अजून विसरली नाहीये, अगदी तुझ्यासारखीच वागते. तर आता सीन चेंज होतो. थोड्या वेळाने ही पारू रांगोळी काढत असते, तिथेच गणी खेळत असतो आणि मारुती सुद्धा तिथेच अंगणात बसलेला असतो. पारू गणीला म्हणत असते, गणी अरे हे काय खेळतोयस? तेव्हा गणी बोलतो, मी लगीन लावतोय हिरो आणि हिरोईनीचं. ही जी हिरोईन आहे ना, म्हणजे जी नवरी आहे ती तू आहेस, म्हणजे माझी पारुताई. आणि हिरो, हिरो म्हणजे नवरा, नवरा म्हणजे आदित्य सर. आणि हे ऐकून तर पारूला चांगलाच धक्का बसतो आणि त्याहूनही धक्का बसतो मारुतीला. मारुतीला प्रचंड राग आलेला असतो. तो बोलतो, काय म्हणालास? अरे तुला अक्कल आहे की नाही? असं म्हणत असतो. या गणीला चांगलं चोपतो. पारू मात्र मध्ये पडते आणि बोलते, बा अरे कशाला मारतोयस त्याला, चेष्टा केली त्यानं. तेव्हा मारुती बोलतो, गणी या सगळ्याचा स्वप्नात सुद्धा विचार करू नकोस. अरे त्यांच्याबरोबर एकत्र नाव घ्यायची सुद्धा आपली लायकी नाहीये. अरे स्वप्नात काय, खेळात काय, कशातच एकत्र आपल्याला हे नाव चालणार नाही. माती आणि आभाळ कधीच एकत्र येऊ शकत नाहीत, त्यामुळे आपल्याला आपली लायकी सोडून अजिबात चालणार नाही. मी तुझे खाण्यापिण्याच्या बाबतीत लाड करतो, पण या बाबतीत लाड चालणार नाही. आणि पारू, तुझा हरिसरांशी साखरपुडा झालाय, शूटिंग मध्ये का होईना तुमच्या दोघांच्या लग्नाच्या गाठी जुळल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे आता दुसऱ्या कोणाचाही विचार करून तुला अजिबात चालणार नाही पारू, असं म्हणत असतो. पारूवरती सुद्धा फारच भडकतो, चिडतो. गणी तर इकडे चांगलाच घाबरलेला असतो, तो पारूच्या मागे लपून बसलेला असतो. मारुती म्हणत असतो, गणी हे सगळं तू माझ्यासमोर बोललास, पण चुकून सुद्धा हे बंगल्यात बोलू नकोस.
जर तू हे बंगल्यात बोलला असतास तर काय झालं असतं? आणि यासाठी तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. आज दिवसभर तू उपाशी राहणार आहेस आणि पारू त्याला काहीच खायला द्यायचं नाहीये, असं म्हणत असतो तिकडून निघून जातो. गणी म्हणत असतो, तायडे अगं माझं काय चुकलं? तेव्हा पारू बोलते, गणी अरे तुझं काही चुकलं नाहीये, खरं तर आपलं नशीब चुकलंय. तर आता सीन चेंज होतो, मीरा घरी येते. ती बोलते, अहिल्या आज मी फॉरेनला चालली, त्यामुळे मी दिशाला इथे ठेवून जाते, सोडून जाते. मी माझ्या काळजाचा तुकडा तुझ्याकडे ठेवून जाते अहिल्या, तिची काळजी घे, तिच्याकडे लक्ष दे, तिचा सांभाळ कर. चल मी निघते, माझी फ्लाईट आहे थोड्या वेळात, असं म्हणत असते तिकडून निघून जाते. आणि तेवढ्यातच तिथे सावित्री येते आणि बोलते, मॅडम स्थळ आलंय आदित्य बाबांना पाहण्यासाठी. अहिल्या खूपच खुश होते आणि बोलते, प्रीतम जा आदित्यला बोलावणार. प्रीतम आता आदित्यच्या खोलीत जातो आणि बोलतो, दादा चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. अरे तुला पाहायला मुलीकडचे आले आहेत. पण आदित्य जरा नाराजच दिसत असतो. प्रीतम बोलतो, काय झालं दादा? तेव्हा आदित्य बोलतो, मला फार गिल्टी वाटतंय, आपण एक काम करू, हे पाहुणे गेले ना आईला सगळं खरं खरं सांगून टाकू, असं म्हणत असतो. आता आवरायला जातो आणि फ्रेश होतो. इकडे आता खाली मुलीचे आई वडील आणि मुलगी आलेली असते. दामिनी आता मुलीला पाहते आणि बोलते, वहिनींची ही चॉईस आहे, हिच्यापेक्षा चांगली मुलगी मी आणली असते. आणि तेवढ्यातच तिथे पारू येते सगळ्यांसाठी चहा घेऊन. तेवढ्यातच मुलीची आई बोलते, पोरी थांब. आईला बोलते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मुलीची आई बोलते, ही तर तुमची मॉडेल आहे ना, मी हिला पाहिलंय. आणि हे पाहून मुलीचे वडील बोलतात, अरे वा, इंटरनॅशनल मॉडेल्स तुमच्या घरी मेडचं चक्क काम करतात. आणि तेवढ्यातच आदित्य येतो. आईला बोलते, बस बस आदित्य, आणि हा माझा मोठा मुलगा आदित्य. तेव्हा मुलीची आई बोलते, अरे वा, हे सुद्धा छान मॉडेलिंग करतात. तेव्हा आईला बोलते, एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, तो मॉडेल नाहीये, तो आमच्या कंपनीचा CEO आहे, तो मालक आहे आणि त्याला मॉडेलिंगची काही गरज नाहीये. तेव्हा मुलीची आई बोलते, पण आम्ही तर ह्यांना बघितलंय. तेव्हा अहिल्या बोलते, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, आदित्य मला न विचारता मॉडेलिंग करणारच नाही आणि या आता तुम्ही. तेवढ्यातच प्रीतम विषय सांभाळतो. तो बोलतो, तुम्ही ना मॉफ केलेले व्हिडिओ पाहिले असतील, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, तो दादा नाहीये. पण इकडे मात्र ही अहिल्या खूपच चिडलेली असते. ती बोलते, तुम्हाला जर मॉडेलिंग करणारा जावई हवा असेल ना तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलाय, तुम्ही आता इकडून जाऊ शकता, असं म्हणत असते. त्या लोकांची तिकडून हकलपट्टी करते. अहिल्या सुद्धा तिकडून निघून जाते. आदित्य आणि प्रीतमची बोलतीच बंद झालेली असते. इकडे आता दिशा तिच्या खोलीत जाते आणि पारू लगेच तिचं सामान घेऊन तिच्या खोलीत येते. पण ही दिशा पारूला खूप वाईट साईड बोलू लागते, तिला हिणवू लागते. आणि आता मात्र पारूला खूपच राग येतो. ती दिशाकडे फारच रागाने पाहते आणि आजचा भाग इथे संपतो.